जीवनाच्या गरजा किती असतात हेही कुठंतरी ठरवलं पाहिजे. सेलटॅक्सच्या अधिकाऱ्यावर पुण्यामध्ये रेड पडली. आता रेड टाकणारी सुद्धा पोलीस दलातली माणसंच होती. त्या घरातल्या बाईने विनंती केली, मला बाथरूमला जायचं आहे. आता पोलीस म्हटले जावा मावशी. आणि बाथरूमच्या खिडकीतनं पुन्हा नोटांचा पाऊस सगळ्या त्या वसाहतीमध्ये पडला. वरूनच नोटा खाली फेकल्या कोट्यावधी रुपयाच्या. आपण वाचला असेल वर्तमानपत्रामध्ये, सुनील जोशी नावाच्या इंजिनियरच्या घरावर धाड पडली एक महिन्यापूर्वी, क्लास वन ऑफिसर. धाड मुंबईच्या पोलिसांनी टाकली आणि त्यासाठी माझ्या कानावर घालण्याची आवश्यकता होती, कारण त्यांच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये नव्हतं. म्हटलं जावा, मिळत असेल तर पकडा. म्हटलं आता मुंबईचे पोलीस गेलेत, ज्युरिस्डिक्शन नाही, ऑर्डर काढली नाही, काय सापडलं का म्हणून उत्सुकतेपोटी फोन केला. तर म्हटले सर खूप सापडलं, मोजतोय. म्हटलं सगळं मोजून झालं की मला फोन करा. संध्याकाळपर्यंत फोन आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी फोन केला. म्हटलं स्कोअर काय आहे? अधिकारी पण विनोदी होता, म्हटलं काउंटिंग अजून सुरू आहे. अरे म्हटलं दोन दिवसात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची मतं मोजून होत आहेत, तुम्हाला एवढं मोजता येत नाही. तर म्हटले काय काय वैशिष्ट्यपूर्ण सापडतंय. म्हटलं काय वैशिष्ट्यपूर्ण आहे? तर म्हटले दोन पेन सापडलेत. अरे बाबा म्हटलं ही गृहमंत्र्याला सांगायची माहिती आहे का दोन पेन सापडले धाडीत? नाही म्हटले पेन वेगळे आहेत. म्हटलं काय? तर या दोन पेनची किंमत सतरा लाख रुपये आहे. आता एवढ्या भारी किमतीचा पेन असतो हे त्या दिवशी आयुष्यात मी पहिल्यांदा ऐकलं. म्हटलं आणखी काय आहे? तर म्हटलं त्याच्या घरातल्या संडासाचं भांडं नव्वद हजार रुपयेचं आहे. आणि इतकं मोठं आणि इतकं भारी भांडं घेऊन हा कायम तिथंच बसणार होता का? माणसं भ्रष्टाचार करतायत, अवैध मार्गाने पैसा मिळवतायत, आणि मग जो पैसा येतो तो कसा खर्च केला जातो, किती असतात जीवनातल्या गरजा. म्हणून जे सिलेक्ट झालेले आहेत तुम्हाला वेळ लावत नाही पोस्टिंग द्यायला, कारण खूप मोठ्या प्रमाणात मागल्याच आठवड्यात वेटिंग पिरियड काय असतो हे मी अनुभवलंय.
तुम्ही लवकर नोकरीत जाल आणि मी गृहमंत्री आहे. एका गोष्टीवर मात्र मी लक्ष ठेवणार, तुम्हाला लवकर पोस्टिंग, बिन हुंड्याचं लग्न. आपल्याला माहीत नसेल पोपटराव, तर सांगणं बरं नाही, पण हे वरिष्ठ अधिकारी आहेत ना, सगळ्यात जास्त हुंडा घेत आहेत. काय काय अधिकाऱ्यांनी एम पी एस सी फार देत नाहीत पैसे, युपीएससीला जास्त दर आहे. आयुष्याच्या मिळकती इतके हुंडे घेतलेले आहेत. आता बोलत नाही, सगळी शिकलेली मुलं आहेत, पण मी तुमच्यावर इतकंच लक्ष ठेवीन, तुमच्यातल्या काही जणांच्या लग्नाला सुद्धा येईन, पण बिन हुंड्याचं. आणि पुन्हा विचारीन अधूनमधून आई वडील कुठं आहेत. त्या मुलानं, मी शेतमजुराचा मुलगा आहे, मनापासून मी त्याचं अभिनंदन करीन. आज आम्ही साक्षरतेच्या बाता मारतोय. गरीब माणूस पहिल्यांदा ईजीएस वर अंगठा उठवत होता, त्याचा पोरगा शिकला, तो साक्षर झाला म्हणून सरकार डंका पिटतं. वडील अंगठा उठवत होता, पोरगा मराठीतनं सही करायला लागला, त्याचाही पोरगा शिकला, तो इंग्रजीतनं सही करायला लागला. अंगठा, मराठीतली सही आणि इंग्रजीतली सही, जर पुढचं मस्टर बदलणार नसेल तर सही कुठल्या भाषेत आहे का अंगठा याला काही अर्थ नाही. आज त्या मुलानं मस्टर बदललंय. गरिबी अनुभवलेली असल्यामुळं थोड्या तरी व्यथा आणि वेदना अंतःकरणामध्ये राहतील अशा अपेक्षा मी व्यक्त करतो. दोन्ही मुलं फार चांगली बोलली. आता माझी इतकीच अपेक्षा आहे, पी एस आय झाल्यावर लोकांच्या बरोबर चांगलं बोला, महाराष्ट्राला सगळं मिळालं. डॉक्टर आपण माझ्याकडे बघू नका, डॉक्टर सत्यपाल काही चांगले बोलणारे अधिकारी सुद्धा आहेत. आनंदराव पाटील, आज माझ्या समोर तुमच्या सर्कलच्या माध्यमातून जी मुलं बसलेली आहेत त्यातले मी उद्याचे अधिकारी बघतो, उद्याचे प्रशासक बघतो आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचे सेवक बघतो. युपीएससीच्या परीक्षेमध्ये आजपर्यंत महाराष्ट्र थोडासा पाठीमागे होता, पण त्र्याण्णव नंतर ट्रेंड बदललाय. शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातली मुलं सुद्धा मोठ्या प्रमाणात जात आहेत. गेल्या वर्षी कॉन्स्टेबलला सिलेक्ट झालेली दोन मुलं पुन्हा युपीएससीला सिलेक्ट झाली. आता मी एक